नमस्कार, LOKHIT LIVE NEWS चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या काही ताज्या घडामोडी. उमरखेड येथे ग्रामपंचायत मोरचंडी येथील उपसरपंच, सदस्य, सदस्या व समस्त ग्रामस्थ मंडळ यांच्या आमरण उपोषणाला सुरुवात. मंगळवार दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड येथील पंचायत समितीसमोर मोरचंडी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ येथील ग्रामपंचायतच्या तत्कालीन सचिव, सरपंच यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून दोषीविरुद्ध कारवाई करा यासाठी आमरण उपोषणास माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर यांच्या नेतृत्वात ग्रामपंचायत मोरचंडी येथील उपसरपंच, सदस्य व समस्त ग्रामस्थ मंडळ बसलेले आहेत. माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर व उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्यांनी अनेक वेळा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार केल्यानंतर चौकशी समिती नेमण्यात आली. मात्र संबंधित चौकशी समितीने दोन वेळा तक्रार केल्यानंतर चौकशीसाठी हजर राहावे असे कळविले, परंतु दोन्ही वेळा चौकशी समितीच गैरहजर राहिल्याने संबंधित अधिकाऱ्याविरुद्ध त संताप व्यक्त करत माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर यांच्या नेतृत्वात ग्रामपंचायतचे उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह पंधरा नागरिकांनी उमरखेड येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ यांच्या आदेशाची पायमल्ली केली, त्यामुळे ही समिती भ्रष्टाचाराची पाठराखण करीत असल्याचा संताप व्यक्त करीत माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर, उपसरपंच प्रमोद राठोड, संगीता झांबरे, वनमाला कराळे, आशा आडे, श्रीमती योजना पांडे, कमला कराळे, यादवराव वाघमारे, साहेबराव पिंपळे, मारुती रणमले, अनिल मेंढके, मीराबाई मेंढके, शाळकाबाई शिरडे, रंजना वाघमारे, हनवता आगोसे हे पंचायत समितीसमोर आमरण उपोषणाला बसलेले आहेत. तर पाहूया माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर यांची प्रतिक्रिया.
पंचायतमध्ये लाखो रुपयाचा भ्रष्टाचार त्या ठिकाणी ग्रामपंचायतचे सरपंच आणि सचिवांनी संगनमतानं केलेला आहे. याची तक्रार अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून सातत्यानं ग्रामपंचायतची बॉडी, सरपंचासोबत कोणी नाही, सगळे ग्रामपंचायतचे सदस्य आहेत तिथं. पत्रकार बांधवांना विनंती करतो, सर्व सदस्य ग्रामपंचायतचे आणि उपसरपंचाचं या, या ठिकाणी उपोषण आणि मी सुद्धा यांच्यामध्ये या ठिकाणी समावेश झालेला आहो. सांगायचं म्हणजे आणि अठ्ठावीस दहा चोवीस ला या ठिकाणी तेव्हापासून हे तक्रारी चालू होतात. खुद्द आमदार किसनरावजी वानखेडे साहेब, नितीन भाऊ भुतडा आणि मी या प्रकरणासाठी शिवला भेटलो. शिवनं तात्काळ आदेश दिले की या ठिकाणची चौकशी व्हावी आणि गुन्हेगाराला त्या ठिकाणी पदमुक्त करावं, ग्रामपंचायतच्या सरपंचाला आणि सचिवावर कारवाई व्हावी. परंतु कुठल्याच पदी अद्यापही काहीच त्या ठिकाणी कारवाई झाली नाही. कारवाई झाली नसल्यामुळे सतरा एक दोन हजार पाच ला मी स्वतः माझ्या लेटर पॅडवर माजी आमदार म्हणून पत्र दिलेलं आहे सतरा एक दोन हजार पंचवीस ला. त्यानंतर शिवनायक समिती नेमली, तेवीस एक ला त्या ठिकाणी समिती नेमली. पी डी रणमले सहाय्यक गट विकास अधिकारी समिती प्रमुख आहात, एस डी डाखोरे विस्तार अधिकारी पंचायत हे सदस्य सचिव आहेत आणि सूरज बिलवाल म्हणून एक शाखा अभियंता आहेत ते सदस्य आहेत. या लबाड लोकांनी वास्तविक पाहता आम्हाला पत्र दिलं की बाबा हे अशी चौकशी समिती नेमली, तुम्ही गावात हजर राहा. मला सुद्धा त्या ठिकाणी प्रकाश पाटील देवसरकर तुम्ही हजर राहा. अठरा दोन पंचवीस ला अकरा वाजता मोरचंडीला तुम्ही हजर राहा म्हणले. दिवसभर आम्ही त्या ठिकाणी थांबलो. हे चौकशी समितीचे रणमले आणि त्यांचे दोन पदाधिकारी आले नाहीत. त्यानंतर दुसरं एक पत्र दिलं, त्यानंतर अठ्ठावीस दोन ला पत्र दिलं की तुम्ही त्या ठिकाणी गावात हजर राहा. त्या दिवशी दिवसभर आले नाहीत, अद्यापही आले नाहीत. आज फोनवर बोललो म्हणून तुम्ही काय खेळ करायले, त्या लोकांना न्याय दे. वास्तविक आता यांनी सीओचा अनादर केला. मुख्य कार्यपालन अधिकाऱ्याच्या आदेशानुसार या ठिकाणी समिती नेमली, पण त्यांना सुद्धा केराची टोपली दाखवली या रणमलेंनी आणि ही चौकशी अद्यापही केली नाही. आता बोललो तर म्हणले मी चाललो जाईल म्हणले उद्या. वास्तविक पाहता उपोषणाची नोटीस दहा दिवसापूर्वी दिली आणि या उपोषणाची नोटीस मी सुद्धा या ठिकाणी दहा दिवसापूर्वी पत्र त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी हे कमळाचं, कारण मी बीजेपीत गेल्यानंतर हे हे नोटीस दिलेली आहे. मी उपोषणाची नोटीस मी सुद्धा त्या ठिकाणी सहा तीन पंचवीस ला या ठिकाणी सहा तीन पंचवीस ला उपोषणाची नोटीस दिली. अद्यापही म्हणजे नोटीस दिल्यानंतर ताबडतोब त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी त्यांनी वास्तविक पाहता मला पत्र द्यायला पाहिजे होतं, माझा संपर्क साधायला पाहिजे होता की तुम्ही माजी आमदार आहात, विधिमंडळात काम केलेले आहे की आम्ही हे प्रश्न निकाली काढतो, तुम्हाला उपोषणाला बसायचं काही काम नाही. परंतु या लोकांनी अद्यापही दखल घेतली नाही. साधं पत्र सुद्धा मला दिलं नाही की तुम्ही कुठलाही तसा मार्ग अवलंबू नका उपोषणाचा, आम्ही या ताबडतोब या ठिकाणी करप्शन केलेल्या लोकांवर कारवाई करतो. अद्यापही यांनी काही केलं नाही, म्हणून आम्ही हे सगळी मंडळी या ठिकाणी उपोषणाला या ठिकाणी आम्ही बसले आहोत. आपण या ठिकाणची पत्रकार बांधव खरोखर अतिशय कर्तव्यदक्ष आहेत. तुम्ही वेळोवेळी या ठिकाणी या लोकांचे मागणे मानत असता. मला आपल्याला विनंती करायची आहे की हे सगळ्या आज तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये अशा प्रकारचं प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये करप्शन आहे, परंतु एक अशा या या एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये जर आपण चांगल्या पद्धतीनं याच्यावर जोर लावून त्या ठिकाणी हे जर प्रकरण चांगलं जर उकरून काढलं तर मला असं वाटतं की बाकीच्या ग्रामपंचायतीमध्ये एक त्या ठिकाणचे सरपंच आणि सचिवांना एक सबक भेटणार आहे. त्यामुळे खरोखरच लाखो रुपयाचा भ्रष्टाचार या ठिकाणी या ठिकाणी त्या सरपंचांनी आणि ग्रामसेवकांनी केला. त्यांच्यासोबत कोणी ग्रामपंचायतचे मेंबर नाहीत, सगळे मेंबर आणि उपसरपंच या ठिकाणी उपोषणाला बसलेत. आपण याची दखल घ्यावी अशी या निमित्तानं विनंती करतो आणि थांबतो.